ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बोटनेक ब्लाऊज स्टिचिंग करून, तर एकदम सोप्या पद्धतीने. आणि कटिंगचा व्हिडिओ ज्यांनी कोणी नसेल बघितला तर कटिंगचा व्हिडिओ बघा, कारण मी पेपर कटिंग करून त्यानंतर ब्लाऊज कटिंग करून दाखवलेला आहे. आणि पुढचा भाग सुद्धा हे पहा, कप्स टाकून रेडी करून दाखवलेला आहे. बोटनेक पॅटर्न आहे, बॅक साईडचं पण आणि पुढच्या साईडचं पण आपलं बोटनेकच डिझाईन आहे. तर पहा, इथं मी कप्स टाकलेले आहेत. तर कप्स कसे टाकायचे, कपसाठी कपडा कसा यूज करायचा, तर कप्स म्हणजे टाके मारून पण इथं कप्स लावायचे मी दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. त्याच्या अगोदर व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. तुम्हाला लिंक पण मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर कटिंगचा व्हिडिओ बघा, त्यानंतर हा पार्ट कसा स्टिचिंग केला हा पार्टचा व्हिडिओ बघा. आणि त्यानंतर आता पहा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, हे जे आहे ना <clears throat> पार्ट बॅक साईडचे, ते आपण मस्त असं लेटेस्ट डिझाईन बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण आता. आता हे सर्व पार्ट मी मशीनवर घेऊन आलेले आहे. तर हा पुढच्या साईडचा भाग बाजूला ठेवून देते आणि आपण मागच्या साईडचा भाग तयार करायला घेऊया. तर एकदम मस्त आणि एकदम व्यवस्थित तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, सरळ बाजू आहे ही जी ब्लाऊज पीसाची आहे, ही कंबरपट्टी आहे, ही बाजूला ठेवून देऊया. तर सरळवरती हे दोन जे अस्तरचे पार्ट काढलेले आहेत ते असे व्यवस्थित सरळवरती सरळ ठेवायचे आहेत, समोरासमोर. ठीक आहे. तर मशीनला दोरा वगैरे सर्व लावून घेतलेला आहे मी. ओके, तर आता आपल्याला शिलाई अशी इथून इथपर्यंत असं मारायची आहे व्यवस्थित आणि इथून बाहेर काढायची आहे. तर व्यवस्थित बघा, एक पार्ट तुम्हाला दोन्ही पण पार्ट तयार करून दाखवणार आहे मी, <clears throat> दोन्ही पण साईडचे. तर मैत्रिणींनो, मी एक दोन दिवस मी व्हिडिओ का नाही सोडले वेळेवरती, तर खरंच माझी तब्येत आहे ना अजिबात बरोबर नव्हती आहे, त्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंगला वेळ मिळाला नाही आणि व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ मिळाला नाही. तर पहा, व्यवस्थित अशी शिलाई मारली. तर पहा, मी चॉकने आखून दाखवते शिलाई कशी मारली आणि इथं व्यवस्थित टोकसुद्धा मी काढलेले आहे, ते तुम्हाला दाखवते. अशी व्यवस्थित टोक जसं आपण चौकोनी गळ्याला काढतो त्याच पद्धतीने इथं टोक काढायचे असतात. तर मी शिलाई मारून घेतली आणि जो साईडचा कपडा होता तो कट करून घेतला. ठीक आहे. तर आता इथं छोटे छोटे कात्रीने कट मारते. पहा, का माहिती का कट का मारायचे, तर इथं टोक येत असतात आपले, त्यामुळे इथं आपल्याला टोकसुद्धा काढायचे गळ्याला पाठीमागे. त्यामुळे मी असं कट मारले छोटे छोटे कात्रीने, सावकाश टोक काढायचे आणि सर्व कपडा जो आहे तो उलट्या बाजूला पलटी करायचा, हे पहा असा. ठीक आहे. तर आता आतमध्ये पहा, इथं जी पट्टी आहे ना आपली खालच्या साईडला, इथं पट्टी व्यवस्थित टेस्टरने किंवा आपल्या हाताच्या बोटाच्या साह्याने व्यवस्थित जो आतमधला कपडा आहे तो बाहेर काढून घ्यायचा. म्हणजे इथं दोन टोक असतात बरोबर, इथं दोन टोक आलेले आहेत ते पट्टीवरती, ते व्यवस्थित काढून घ्यायचे बाहेर आणि त्यावरती कडक शिलाई मारत राहायचे आपल्याला पूर्ण गळ्याला. ओके, तर पूर्ण खालीपर्यंत मी म्हणजे बॅक साईडचा पार्टला खालपर्यंत शिलाई मारलेली नाहीये, अर्ध्यापर्यंतच. तर खाली मला आहे ना हुकाच्या पट्ट्या लावायच्यात, हुक लुकाच्या, त्यामुळे मी खालपर्यंत नाही पहा, इथंच मी शिलाई संपवणार आहे. ओके, तर बाहेर काढलेली आहे शिलाई आता. तर आता शिलाई सर्व कडनी गळ्याला मारून झाली. आता जे सर्व साईडनी शिलाई मारून घेऊया आणि साईडचा कपडा जो आहे जास्त तो कट करून घेऊया.
तर शिलाई मारून झाली आहे. आता मी साईडचा कपडा जो आहे तो कट करून टाकते. ठीक आहे, ती तुम्हाला वरती 2 इंचाची पट्टी दिसत असेल आणि खाली 3 इंचाची, तर तिथं आपल्याला हुक लावायचे आहेत. तर पहा साईडचा कपडा कट करून टाकला, व्यवस्थित असा पाट तयार करून घेतला मी. आणि आता इथं आपल्याला पाठीचे टक्स टाकायचे आहेत. आता थोडासा पाठीचा टक्स थोड्याशा अंतरावरती बाजूला जाणार आहे, रेग्युलर जसं टाकतो आपण तसं. तर हा पाठीचा भाग जो गळा होता तो मोठा होता, त्यामुळे मी थोडासा जो पाठीचा टक्स आहे तो जरा थोड्याशा अंतरावर वाढवलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने टक्स मारायचा आणि त्यानंतर इथं आपल्याला लेस लावायला घ्यायची. आता इथं तुम्ही मनी लेस सुद्धा लावू शकता. मी घेतलेले हे बारीक सामोसा लेस, एकदम छोटी नाजूक आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाहीये, पण व्यवस्थित म्हणजे दाखवायचा प्रयत्न करते मी, तरी पण क्लिअर एवढं दिसत नाही, कारण खूप छोटी स्क्रीन आहे आपल्या फोनची आणि लेस पण खूप छोटी आहे, त्यामुळे एवढं व्यवस्थित दिसणार नाही. तर सर्व गळ्याला मी ही लेस लावून घेत आहे. तुम्ही इथं मनी लेस सुद्धा वापरून तुमच्या ब्लाऊजची शोभा वाढवू शकता, कारण खूप छान जेवढं आपण जेवढं जास्त फिनिशिंग करू, जेवढं जास्त मटेरियल खर्च करू ब्लाऊजला, तेवढं आपल्या ब्लाऊजला छान शो येत असतो. ठीक आहे, तर लेस लावून झालेली पहा माझी पूर्ण गळ्याला. ठीक आहे, तर खाली मी लेस लावलेली नाहीये काय. इथं आपल्याला खाली कंबर पट्टी लावायची आणि हुकाची पट्टी. तर आता मी हुकाची पट्टी लावून घेते अगोदर, हे पहा इथं. ठीक आहे, तर जसे आपण पुढच्या भागाला हुकाची पट्टी काढतो त्याच पद्धतीने 1.5 इंचाची ही पट्टी काढायची आहे. एका साईडने माझे पाणी आहे त्यामुळे मी इथं दुमट टाकणार नाही, डायरेक्ट पट्टी जॉईन करणार आहे. तर इथं आपल्याला ही पट्टी ना अशी अर्धा इंच दुमडायची आणि हे पहा अशी, आणि सरळवरती ठेवून उलट्या बाजूला पलटी करायची. ठीक आहे, तर पहा पट्टी मी लावत आहे, त्यानंतर त्यावरती एक दाब शिलाई सुद्धा मी मारत आहे. ओके, तर आता ही सर्व पट्टी मी ना उलट्या बाजूला पलटी करते. हे पहा सर्व पट्टी, हा ठीक आहे, आणि त्यानंतर शिलाई मारून घेते पट्टीवरती. ओके, तर पहा आता इथं कंबरपट्टी लावायची आपल्याला, त्या अगोदर आपण दुसऱ्या साईडचा पार्ट आहे ना तो तयार करून घेऊया सेम याच पद्धतीने. ठीक आहे, तर व्यवस्थित पार्ट सरळवरती ठेवलेला आहे मी आणि चॉकने आखून दाखवते. जसं चॉकने आखून दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला त्यावरती शिलाई मारायची आहे इथपर्यंत. ठीक आहे, तर पहा व्यवस्थित अशी शिलाई मारायला घेऊया आपण. तर साईडला थोडंसं काम चालू आहे बांधकाम, त्यामुळे जरा आवाज येत आहे मध्ये मध्ये, तर तिथे लक्ष नका देऊ मैत्रिणींनो. तर पहा व्यवस्थित असं मी चॉकने आखलेलं आहे आणि त्यावरती शिलाई मारायला घेतलेली आहे. ओके, तर पहा इथं मी बाहेर शिलाई काढलेली आहे, खालपर्यंत शिलाई मारली नाही आणि जो आतला कपडा होता आपला तो कट करून घेतलेला आहे. ओके, तर आता इथे छोटे छोटे कट मारून घेऊया. सावकाश सावकाश कट मारायचे आहेत, जास्त कट मारायचे नाहीत, लक्ष देऊन कट मारायचे, नाहीतर जास्त शिलाई आपली जी मारलेली आहे ती उसून जाईल. तर आता पूर्ण कपडा ना मी उलट्या बाजूला पलटी केला आणि याच्या कडेने शिलाई मारायची आपल्याला. तर व्यवस्थित असे टोक पण काढायचे आहेत गळ्याचे, म्हणजे आपलं गळा छान दिसणार आहे. तर आता इथूनच मी गळ्याला जे कडेने शिलाई मारायला चालू करते. ठीक आहे, तर इथं व्यवस्थित टोक नाही आलेले माझे, तर ते टोक काढून घेते मी बाहेर आणि त्यावरती मस्त अशी कडेने शिलाई मारून घेते, म्हणजे आपली पट्टी छान दिसणार आहे. ओके, तर कडेने शिलाई सुद्धा मारून घेतली आणि आता ही सर्व बाजूने शिलाई मारून घेते आणि साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते. ओके, तर कपडा सुद्धा कट करून होत आलेला आहे आपला आता. ठीक आहे, तर इथं आपण टक्स आखूया, टक्स काढून घेऊया. जसं पाठीचे टक्स टाकतो त्याच पद्धतीने हे टक्स टाकायचं आहे. ठीक आहे, तर आता बघा इथं लेस लावून घेऊया आपण गळ्याला आणि इथं आपल्याला लुकाची पट्टी सुद्धा लावायची आहे. तर ही लेस पहा इथून सुरुवात करायची आहे आपल्याला लावायला, सर्व गळ्याला लावायची आहे. ओके, तर व्यवस्थित जिथं आपले टोक आहेत ना काटकोन सारखे ब्लाऊजच्या गळ्याचे जे टोक आहे तिथं व्यवस्थित लेस लावा हं, कारण फिनिशिंगमध्ये ब्लाऊज छान दिसतो आपला, म्हणून व्यवस्थित जिथल्या तिथे टोक काढा ब्लाऊजला, तरच ब्लाऊजला लुक छान येत असतो. तर पहा मस्त असं आपलं लेस पण लावून होत आलेली आहे. तर कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो, त्यानंतरच तुम्हाला स्टिचिंग येणार आहे, कारण पेपर कटिंगपासून मी तुम्हाला दाखवलेला आहे स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ आहेत आपले. ठीक आहे, तर लेस लावून झाली. आता आपण इथं काय करूया, दोन्ही पार्ट सोबत ठेवूया आणि इथं मला लावायची एक हुकाची पट्टी लावली एका पार्टला. आता इथं आपल्याला लुकाची पट्टी लावायची, तर लुकाची पट्टी तयार करून घेऊया आपण. एक अस्तरची 2 इंचाची आणि ब्लाऊज पिसाची 2 इंचाची अशी काढून घेऊया, 2-2 इंचाची, आणि दोन्ही पट्ट्या एकावरती एक ठेवून आहे ना आपल्याला अशा जोडून घ्यायच्या आहेत. दोन्ही सेम सेम पट्ट्या काढायच्या आणि दोन्ही पण आपल्याला अर्धा अर्धा इंच दुमडायच्या. ठीक आहे, तर ही पट्टी थोडीशी मला आहे ना मोठी वाटते, तर कशी बघा इथं लावायची आपल्याला, उलट्या बाजूला लावायची हा ही पट्टी लुकाची. हे पहा इथं आता थोडीशी जास्त वाटते, हे पहा खाली, तर इथं थोडीशी मी कट करून टाकते. ओके, हे पहा आता इथं अर्धा इंच दुमडलं वरच्या साईडला आणि ही पट्टी लावली मी. तर आता त्यावरती दाबशिलाई मारून आता ही पट्टी जी आहे ती सर्व आपल्याला पलटी करायची नाहीये. पहा ही सगळी नाही पलटी करायची, ती अर्धीच पलटी करायची आणि त्याच्या कडेने शिलाई मारायची. ओके, तर लुकाची सुद्धा आपली पट्टी लावून झालेली आहे. ओके, तर आता इथं आपण लावूया कंबरपट्टी. तर इथं आपले 3-3 हुक असणार आहेत, तिथं 3 आणि वरच्या साईडला 2 हुक आहेत. तर व्यवस्थित दाखवते, हुक सुद्धा लावून दाखवते आणि जे लुक करणार आहे हातावरचं ते सुद्धा करून दाखवणार आहे. त्या अगोदर आपण ही कंबरपट्टी लावून घेऊया इथं दोन्ही पण भागाला. ठीक आहे, तर कंबरपट्टी पण मी लावत आहे व्यवस्थित बघा.
जसे आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला पाठीच्या भागाला कंबरपट्टी लावतो त्याच पद्धतीने पाठीचे जे दोन भाग आहेत आपले वेगवेगळे, तिथं आपल्याला त्याच पद्धतीने कंबरपट्टी लावायची आहे. हात शिलाई करून ही शिलाई उघडायची आहे, त्यामुळे ही शिलाई आपल्याला 5 नंबरची मारायची आहे. ओके, तर सेम आता एका बाजूला आपली कंबरपट्टी लावून झाली, आता दुसऱ्या बाजूला पण ही कंबरपट्टी लावून घेऊया. तर इथं मी अर्धा इंच दुमडत आहे, कारण इथं आपलं पूर्ण रेडी झालेलं आहे ब्लाऊज आणि ही पट्टी लावली तर दोरे दोरे दिसणार आहे, त्यामुळे मी इथं दुमडत असते, वेळोवेळ सांगते. तर इथं मी 5 नंबरची शिलाई मारते, कारण ही हात शिलाई करून उघडायची आहे. ठीक आहे, तर दोन्ही पार्ट आपले रेडी झालेत. आता तुम्हाला मी ना इथं हुकाचे खुणा करून दाखवते आणि हुक पण एक लावून दाखवते. हे पहा, आता इथं 2 हुक आणि इथं 2 लुक, त्यानंतर इथं 3 हुक आणि इथं 3 लुक. ठीक आहे, तर आता एक हुक लावून दाखवते मी तुम्हाला. हुकाच्या बाजूला आपण एक हुक लावते, त्याच पद्धतीने आपल्याला बाकीचे हुक लावायचे आहेत. तर जसं आपण पुढच्या साईडला हुक लावतो त्याच पद्धतीने इथं हे हुक लावायचे आहेत. तुम्ही इथं 1 2 सुद्धा लावू शकता, मी इथं 3 लावणार आहे आणि वरच्या साईडला सुद्धा 1 लावू शकता. आणि ते हुकाच्या वरती तुम्ही शोचे बटन जे असतात ना दुकानातले ते सुद्धा लावू शकता. हुक आतमध्ये लावायचे आपल्याला उलट्या बाजूला आणि सरळ बाजूने शोचे बटन लावायचे. तर एक हुक लावून दाखवले, अशाच पद्धतीने हे 5 हुक लावायचे. हे पहा, 3 5 5 हुक लावून घेतले, हे 2 इथले, हे पहा हे 2 आणि हे 3. तर अशा पद्धतीने 5 हुक लावलेत. आता इथं आपण एक लुक करूया आणि त्याच लुकच्या पद्धतीने आपण 5 लुक करायचे. तर इथं पहा लुक हातावरचं कसं करायचं व्यवस्थित बघा, एकदम सोपं आहे, नक्की ट्राय करा. <clears throat> थोडीशी स्किन आहे ना छोटी दिसते, तरी पण तुम्हाला व्यवस्थित दिसेल अशी आशा करते. आणि व्यवस्थित बघा मैत्रिणींनो, तर व्यवस्थित एकसारखे टाके मारत राहायचं आपल्याला. तर पहा लुक आपलं हातावरचं होत आलेलं आहे. अशाच पद्धतीने 5 लुक तयार करायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपलं बॅक साईडचा पार्ट तयार आहे. तर पहा हे लुक मस्त झाले. तर हे पहा आता 3 आणि 5 पण तुम्हाला करून दाखवले, एक दाखवलं मी त्याच पद्धतीने बाकीचे करायचे. हुक झाले, लुक झाले. आता हे तुम्हाला लावून दाखवते बॅक साईडचा पार्ट कसा दिसतो. हे पहा असा आपला बॅक साईडचा पार्ट तयार झालेला आहे. तर आता आपण इथं शोल्डर जोडायला घेऊया. तर पहा उलट्यावरती उलटाच भाग ठेवायचा आहे काय, म्हणजे खालचा पार्ट जो आहे ना तो वरच्या साईडला उलटा ठेवला आणि त्यावरती हा पार्ट मी उलटाच ठेवला, म्हणजे सरळवरती सरळ हे शोल्डर जोडून घेते मी अगोदर. ओके, पाव पाव इंचाच्या अंतरावरती शोल्डर जोडलं. आता उलटा भाग करते, दोन्ही पण उलटे भाग करते आणि इथं पण पाव पाव इंच शिलाई मारून घेत आहे.
ओके, तर दोन्ही पण साईडचं आपलं शोल्डर जोडून होत आलेलं आहे. तर मैत्रिणी इथं मी स्लीव्स ना खूप छान पफ स्लीव दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओ नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये पफ स्लीव दाखवते. तर थोडंसं शोल्डर जास्त आहे तर ते मी कट करून टाकलं, ठीक आहे. तर दुसऱ्या साईडला नाही आहे. तर बघू शकता मस्त असं आपला बॅक साईडचा आणि पुढच्या साईडचा रेडी झालेला आहे पार्ट. आता स्लीवचा पण लवकरच व्हिडिओ सोडायचा प्रयत्न करीन मी, ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. ज्यांनी कुणी पूर्ण व्हिडिओ बघितला ना त्यांचे मी मनापासून आभारी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.